जय श्री महाकाल. तर नमस्कार मंडळी, विश्वगंगा गुप्तेश्वर आश्रम येथे आपण आता सध्या आलेलो आहे. मंदिरावर आल्यावर असा काही सीन पाहायला भेटीन असा मी विचार पण केला नव्हता, कारण तिथं एका आबाने सीधा दहा पंधरा मिरच्या खाल्ल्या एका वड्यासोबत आणि मी काय सीधा डोक्याला हात लावून थक्क झालो. संगीतमय श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या हरिभक्त पारायणमध्ये येणाऱ्या सर्व भक्तांचे हार्दिक स्वागत आहे. सर्वप्रथम नंदीदेवाचे, महादेवाचे आणि बजरंगबलीचे दर्शन घेऊन बालकदास महाराज यांचे दर्शन घेऊन आपण डायरेक्ट मंडपामध्ये प्रवेश केला. पहिला दिवस असून पण गावकऱ्यांचा भरभरून प्रतिसाद मिळाला. श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांचे सातशे पन्नासव्या जन्मोत्सवानिमित्त अखंड हरिनाम सप्ताहाला सुरुवात झालेली आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी येथे येण्याची कृपा करावी. आणि तेवढ्यात कथेचा पहिला अध्याय झाल्यानंतर आरतीला सुरुवात करण्यात आली आणि आरती झाल्यानंतर तिथे पूर्णपणे सर्व भाविक भक्तांची महाप्रसादाची पूर्णपणे व्यवस्था पण लावलेली होती. त्यानंतर सर्वप्रथम म्हणजे ऐकणारी मंडळी आणि वयस्कर मंडळी आणि स्त्रिया हे सर्व जेवणाला बसले. त्याच्यानंतर असते सर्वात मेन काम म्हणजे निंबू आणि कांदे चिरणे, आणि हे काम लय बेकार काम आहे बरं, हे हेल्मेट घालून बी करणं पडते, विषय असा असते. आणि त्याच्यानंतर आपले कार्यकर्ते जे आहेत त्यांचा उत्साह पाहून तर मी सीधा भारावून गेलतो. कोण्याच कार्यकर्त्याला सांगायचं काम पडत नाही की भाऊ हे आण की ते आण, सर्व कार्यकर्ते आपले एवढे कामाचे आहे की कोणत्याच कार्यकर्त्याला काही सांगायचं काम पडत नाही की भाऊ ते आण की हे आण. सर्व कार्यकर्ते आपले पूर्णपणे व्यवस्थित कामं करतात. आणि मिरच्याच्या भाजीले केला राम राम. आणि पाचव्या पंगतमध्ये सर्व कार्यकर्ते असतात बसेल जेवायले. आणि चला भेटू तुम्हाला पुढच्या भागात. जय श्री महाकाल.
लेकिन एक सेकंड.
तर नमस्कार मंडळी, आता चालू होणार आहे आपला reality direct reality to reality check वाला व्लॉग. या मिरच्या खाऊन दाखवा बरं सगळ्या सगळ्या. त्या बहीण चला नाटपान लवकर हा दाबा मिरची. ओके, अरे बेकार, अरे बेकार मरतो रे गड्या, हे काय रे भाऊ, मला गेली गोट वाया. संगीतमय श्री संत ज्ञानेश्वर महाराज चरित्र व अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे श्री गुप्तेश्वर महादेव संस्थान येथे स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलेलो आहे आता सध्या गुप्तेश्वर आश्रमावर आणि मित्रांनो बघू शकता आजचा आहे राम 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 बाबा. तर आजचा आहे मित्रांनो पहिला दिवस आणि आज मित्रांनो आज मंदिरावर जशी थोडीफार शांतता आहे, तर मित्रांनो दुसऱ्या दिवसापासून आता गर्दी चालू होईल. तर पहिला दिवस आहे म्हणून आज जास्त पब्लिक नाही आहे. जे काही आहे तुम्हाला आता सर्व तिकडे दाखवून देतो. तोपर्यंत जय श्री महाकाल.
रोम रोम भाइयों.
आज पहिला दिवस असल्यामुळे मित्रांनो मंदिरावर खूप आता शांतता आहे आणि हे शांतता फक्त एक दिवसच आहे, कारण दुसऱ्या दिवशी आता पब्लिक तुम्ही इथं बघू शकता, दुसऱ्या दिवशी पब्लिक इथं मायवणार नाही, पब्लिक एवढी येणार आहे उद्यापासून. चला भेटू डायरेक्ट अंदर, आता तिकडे चालू आहे कार्यक्रम, तिकडे जाऊन दाखवतो तुम्हाला कार्यक्रम. चलो.
पहिला दिवस असल्यामुळे जरा शांतता आहे आणि बघू शकता तुम्ही दुसरा दिवस म्हणजे जी गर्दी जी मावणार नाही भाऊ विषय असा आहे. तर काही जे लोक आहेत ते समजा अंदर बसलेले आहे, काही लोक थंडीमुळे बाहेर बसलेले आहे, बघू शकता तुम्ही.
हा, छान छान. आमचा शेंब्याचा श्रोता जिज्ञासू आहे, खरंच आहे. आता तुमचं
आणि आपल्या सप्ताहाचा जो शान आहे बघू शकता तुम्ही, आपला भगवा झेंडा म्हणजेच आपला धर्मध्वज. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की जय.
ठिकाणी एक तरुण होता, सशक्त होता, सहा महिन्यापासून धावत होता. किती महिन्यापासून? कंटिन्यू धावत होता सहा महिन्यापासून. त्यांना एक महात्मा मिळाला.
आणि हे आपले मंदिराचे कार्यकर्ते चालू आहे आता सध्या. आणि मित्रांनो, आता जे आपले मेन कार्यकर्ते आहे बघू शकता, जे एवढ्या पब्लिकले. राम राम बाबा. हा हा, राम राम, जय भोले. हे मेन कार्यकर्तेच तर कामाचे आहे. हे मेकिंग कशात चालू आहे आता?
भोपळे आम्ही टीव्हीवर दिसत नाही, काही नाही, नुसते व्हिडिओ काढतो.
आज के लिए फिलहाल इतना ही. आपकी तरह मैं भी मायूस हूं, लेकिन उम्मीद पर दुनिया कायम है. दिल दुखा है लेकिन टूटा तो नहीं है और उम्मीद का दामन छूटा तो नहीं है.
मागच्या वर्षीचे मागच्या वर्षीचे दाखवा तुमच्या मागच्या वर्षीचे व्हिडिओ. मागच्या वर्षीचे अजून बी कावा. हा.
त्याचा धोतर बी आला पाहिजे बरं तिच्यात.
अरे कहना क्या चाहते हो?
वा वा.
तो पण लय मोठी कोशिश करून राहिला. हा.
हे चालू आहे भाजीची मेकिंग. कशाची भाजी होय?
हे मिरच्याची भाजी आहे.
मिरच्याच्या भाजीची मेकिंग चालू आहे भाऊ. सर काय अंगावर उडीन रे ते.
जय भोले.
चला, बाकीचं तुम्हाला आता दाखवून देईन आपण. आता हे जे आहे हे वरण याच्यामध्ये टाकायचं आहे, बघू शकता तुम्ही शून्य मिनिटामध्ये. हे वरणाची डाळ.
डायरेक्ट घालून वळलं ते थंड पाणी टाकलं. हा, वर उष्ण बघा.
अरे किती किती लिटरचा आहे होतो? वीस लिटरचा कुकर आहे होतो सीधा. ओकेच काम आहे ते.
हे आमचे मेन कार्यकर्ते, जय भोले. हे कार्यकर्त्यांना आमल्या दोन पाईप बांधले. हे मेन कार्यकर्ते आमचे कामाचे.
चला आपण येऊ गावा एक.
मग काय आता तुला बी
घेतला तुले.
वा वा, तुला बी घेऊन टाकू थांब जरा. हो, तुम्ही बी आले ते आपण आहे ना ते खतम झाला ना ते, एंड झाला ना.
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंके, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई गड़बड़.
राम राम मंडळी, जय श्री महाकाल. तर मित्रांनो, आजचा आहे दिवस पहिला सप्त्याचा, म्हणजेच आज आपण आलेलो आता कीर्तनासाठी गुप्तेश्वर आश्रमावर. तर मित्रांनो चला, आता कीर्तनाला टाईम आहे, कीर्तनाचा टायमिंग आहे आठ वाजेचा, तरी आपण आलेलो आता सात वाजता. तर विषय असा आहे की आता जे सात वाजता जे पब्लिक आहे ते तुम्हाला मी दाखवून देतो, आणि मित्रांनो जे पब्लिक आता येणार आहे ते पण दाखवून देतो, आणि कीर्तन वगैरे जे होणार आहे ते पण तुम्हाला दाखवून देईन. चला तर आजचा जो आज डेली रुटीन आहे आपला तो आपण तुम्हाला दाखवणार आहे. तोपर्यंत असेच व्हिडिओ आपला पाहत राहा आणि भेटत राहा. जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
मंदिर बघून घ्या, मंदिर पूर्ण शांत आहे, अजून पब्लिक आली नाही. चलो मिलते हैं तुमको डायरेक्ट उधर. सीताराम. आणि मित्रांनो मंदिर बघू शकता, हे मंदिर पुरं आता सामसूम आहे. आणि मित्रांनो आठ वाजता कीर्तनाला होणार आहे सुरुवात. तर चला आपण जाऊ आता आतमध्ये आणि बघू कीर्तनाची तिथं काय आता म्हणजे तयारी चालू आहे, ते तुम्हाला मी तिथं दाखवून देतो शून्य मिनिटामध्ये. विषय असा आहे की आपल्यासाठी नाही हे चटई टाकलेली, बघू शकता तुम्ही, क्या बात आहे. पण याच्यानं आपण चपला घालून जाऊ नये, काऊन की एवढे आपण नालायक नाही. विषय असा आहे.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
आजची कीर्तन सेवा हरिभक्त पारायण श्री अंबादास महाराज जुनारे यांचे रांगोळी चित्र काढलेले आहे आपले देवाभाऊ रावण चौरे यांनी, एक नंबर. आणि हा आपला भगवा धर्मध्वज, जय सियाराम. तर मित्रांनो असे आकर्षित जर तुम्हाला चित्र काढायचे असले तर तुम्ही या नंबरवर कॉल करू शकता आणि ऑल महाराष्ट्रामध्ये कुठे पण भाऊची सेवा घेऊ शकता. तर विषय असा आहे, चला भेटू आता डायरेक्ट अंदर गेल्यावर.
सीताराम सीताराम. तडून पळत आलो भाऊ डायरेक्ट. चला आपण आता आतमध्ये चाललेलो आहे आणि थंडीचं प्रमाण हे काही जास्त नाही, एवढं लाईट लाईट आहे. चला आपली पब्लिक तडी आहे आता, याच्यावर चालेल की मूल लागू झालं एक नंबर. जय सियाराम. आणि देवाभाऊचे असे हेच आहे ते कलाकार, म्हणजे लेजेंडरी कलाकार. यांची जर रांगोळी तुम्हाला घ्यायची असली
तो चलिए शुरू करते हैं.
तर तुम्हाला. आणि हे आपले सर्व स्वयंसेवक आलेले आहे आता इथं. जय श्री महाकाल,
जय श्री महाकाल. तो फोन कर.
जय श्री महाकाल. आपले सगळे स्वयंसेवक इथं आलेले आहे मंदिराचे आणि इथं चालू आहे आता मंदिराची सेवा, कीर्तन सेवा यासाठी बघू शकता तुम्ही. शांतता आणि बघू शकता हे इथं सर्व आता कीर्तनाची सेवेचे म्हणजे तयारी चालू आहे.
शांतता.
बघू शकता तुम्ही. कीप सायलेन्स, अधिक जास्त बोलायला पुरत नाही.
अच्छा.
कीर्तनाची आता कीर्तन सेवा चालू आहे, बघू शकता तुम्ही. सीताराम,
जय श्रीराम, जय जय श्रीराम, मित्रांनो, आम्ही आलेलो आहे गुप्तेश्वर आश्रम शेंबा इथे.
जय सियाराम, जय जय सियाराम.
आजचे भक्त जे कीर्तनाची सेवा आहे ते अंबादास महाराज जुनारे यांच्याकडून होणार आहे. तरी सर्वत्र भाई भक्तांनी येण्याचा लाभ करावा. ठीक आठ वाजता ते आठ ते दहा कीर्तन राहणार आहे त्यांचं त्याच्यामध्ये.
आणि सकाळी पाच ते सहा काकडा आरती.
आणि सकाळी सकाळी पाच ते सहा किर काकडा होणार आहे आणि दहा ते दोन कथेचा टाईम असल्यामुळे अवश्य लाभ घ्यावा. संध्याकाळी आठ ते दहा कीर्तनाची सेवा राहते.
क्या बात आहे, क्या बात आहे, क्या बात आहे. असे दोन शब्द बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
जय हिंद, जय भारत.
नमस्कार नमस्कार.
One hour later.
आता मंडळी बघू शकता तुम्ही सर्व कार्यक्रम आटोपलेला आहे आणि मित्रांनो आपण चाललेलो आहे आता घरी. तर चला आजचा व्लॉग इथेच संपला. भेटू तुम्हाला उद्याच्या भागामध्ये. तोपर्यंत जय श्रीराम, जय श्री महाकाल, जय सियाराम.
जय महाकाल, जय सियाराम.
मेरा ये चैनल सब्सक्राइब करें और मेरे हर अपडेट आपको मिले इसके लिए बेल आइकन जरूर दबाइएगा.